आज बुधवार आहे आणि आम्ही काय मच्छी खात नाही, त्याच्यामुळे आज माझ्यासाठी खास झटपट बटाट्याची भाजी बघा मी कशी बनवते ती. त्यासाठी मी टोप ठेवलाय, त्यात मी आता कांदा टाकते. एकदम झटपट भाजी, आपण यात अजिबात पाणी टाकणार नाही, एकदम वाफेवर शिजवायची. आपल्याला आपल्याला असं वाटलं की भाजी कमी पडते, पटकन दोन बटाटा एक बटाटा कापायचा आणि भाजी बनवायची. एकदम मस्त आणि छान भाजी लाग लागते. त्याच्यासाठी आपल्याला काही एवढं साहित्य पण नाही लागत आणि खर्च पण नाही आहे. शॉर्टकटमध्ये बटाट्याची भाजी. आता आपण त्यात टाकणार आहे कांदा, टॅमॅटो, कडीपत्ता. आपण हा पण चांगला व्यवस्थित परतून घेऊ, वाफून घेऊ, चांगला नरम झाला पाहिजे टॅमॅटो. तर आपल्याला यात पाणी घालायचं नाही आहे बिलकुल. आपण थोडा वेळ झाकण ठेवू याच्यावर. टॅमॅटो कांदा चांगला परतून घेतलाय आपण. आता त्यात बाकीचा टाकू थोडीशी राई, चिमूटभर असं जिरं, थोडासा हिंग, हळद, थोडासा गरम मसाला आणि थोडासा धना पावडर आणि एक दीड चमचा असा तिखट मसाला. आपण एकदम स्पायसी बनवू आणि बटाटे गोड असते. तर आपण चांगलं असं मिश्रण करू. चांगलं मिश्रण झालेलं आहे. आपण त्यात आता मी एक छोटा आणि एक मोठा बटाटा, एक छोटा मीडियम बटाटा घेतलाय आणि एक मोठा. आता गॅस कमी, एकदम मंद गॅस करायचा.
त्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकू आणि झाकण मारून ठेवू. पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण बघू, असं परतून घेऊ व्यवस्थित. ही बटाट्याची भाजी आहे ना, खूप छान लागते. तुम्ही ती भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, खूप मस्त लागते. चवीला पण छान आहे. नक्की करून बघा तुम्ही. सगळं साहित्य एकत्र घेतलं ना, कांदा, टोमॅटो, बटाटा कापून, की तुम्ही किती पण माणसाची अशी भाजी बनवा, दहा माणसाची बनवा, पंधरा बनवा, अशी बनवा, पंधरा मिनटात लागतात त्या भाजीला. आपण आता परत एकदा झाकण ठेवू. आपण दोन मिनटं परत झाकण ठेवलेलं होतं. आता आपण ना झाकण काढून परत ती भाजी झाली काय बघू. आपण आता त्यात थोडंसं किसलेलं खोबरं टाकू आणि थोडीशी कोथिंबीर टाकू. अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आपण आता झाकण ठेवून गॅस बंद करू. अशा पद्धतीने आपली झटपट आणि चमचमीत बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा, खूप छान लागते भाजी.
यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु। अन्नवता मोदनवता मामिक्षवता।